नक्कीच आपल्या मथुर मथुरला जो शेरा पेहरा होता चांगली गाडी विजयचा पुराला घेतला होता ना आज शेरा आपल्या पैलाचा पैराच होता कसं वाटतंय रद्देशमुख मग तुमच्या गायात पळला पडला आपण बघितला होता त्याच्या आधी पण पळत होता बैल इकडं आपण त्या दिवशी बघितलं आणि शेटला म्हणतो आपल्याला मागच्या वर्षी थोडेसे नियोजन चुकत होतं या वर्षी लागतं नियोजन चांगलं इतलं वातावरण म्हणा सगळ्या गोष्टी चालायला आज शहराचं नियोजन कसं काय झालं शेट निघेल घे सचिन शेट ते आता गेले बाहेर मला वाटतं काय बोलायला असं नाही शर्य नाही चांगली गाडी बोळाली आपण नाव सोडलं होतं त्यांनी नाव फिरवलं आणि खाली आलो कळलं आपल्याला ती बघित म्हणून कारण त्याचे बादलचर आपली चालतील शरद मागच्या वर्षी घाटावरती चालतील आणि प्रेक्षकांना हे जाणून घ्यायचं की तुम्ही सुरुवातीला म्हणजे आम्हाला ऐकून तर दोन शरीर येतो की दुसरी सुद्धा आता होईल शहराच्या पायाला लागलं ना जेव्हा शरीरात नाही नाही होऊ शकत काय एकाच आता आपण बघतो ना घाटावर देखील चांगला मैदान होता पण तो नियोजन सोडून तुम्ही मुंबईला आले आणि मुंबईचा नियोजन केला आणि चांगला बोला भेटला काय सांगा मुंबईचे नियोजन करते विश्वदाधा बोराडे त्यांच्या गावात मैदान आहे आणि बैल त्यांच्याच नियोजन ते मुंबईचे मालक आहेत बैलाचे आता आपण बघलो त्यांच्या गावात बैल पडवणं आपल्याला त्यांचा पण कुठेही स्वप्न होता मध्ये पळायचा आणि तो आज करून आला काय सांगा त्या पण खरंच त्या मालकांचं पण अभिनंदन चांगला बैल पळाला आणि त्यांची बी इच्छा पूर्ण आली ते मागच्याच आपण याला भेटले होते आता मध्ये ते फिरायचं मैदान झालं मुंबईमध्ये तिथं भेटायला तिथे आम्हाला की करू म्हणून एक आपण टाकू म्हणून आता बघतो आपण खालती सुट्टीला एकदम शांतपणे वर्गस उभा होता आणि जसं काही गाडी सुटली दोन्ही गाड्या लेवलनीच होत्या फक्त स्वतःवरती तोंड काढला आणि निकाल घेतला काय सांगाल त्याबद्दल बैलाला सवय निकाला बैल गाडी ओढतो आता कुठेतरी बाकस उभा साथ होती पण आज सर्जा नाही पण सर्जा नसता आज चांगला पेहरा झाला शहरा हो सर्जा असतं तर काय त्यास प्रत्येकाला माहिती तुला कधी कमबॅक दिसेल आपल्या बकासूर अजून एक महिना लागेल जसं आजचं आपण बघितलं मुंबईचं ना बरेचशे अनेक बकासूर आला ना म्हणजे बकासूरचा कुठे हारपत करावं लागतो पण आज नियोजन आहे ना मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं कारण आज बरंच आगलं वेगळं नियोजन होतं मागच्या वर्षी पण असंच मैदान भरलं होतं आणि एवढं पब्लिक एवढंच प्राऊड आणि मागच्या वर्षी प्रेक्षणीय लढत बघायला भेटली होती लोक प्रेक्षकांना आपले स्वर्गीवासी निजित निंबाळकर सर त्यांचं सर्जन बाकीचे गाडी होती पण चांगली मजा आली होती ह्या वर्षी चांगली मजा नियोजन चांगले होते मुंबईमध्ये ना आज जरी झाली ना पण मधीच पहिल्याच देखील बघायला वाटतं आणि एक अशी प्रेक्षक चालू आहे शंभर टक्के शंभर टक्के कारण पहिला त्यांच्या काय आहे आपल्याला प्रेक्षकांना फक्त आनंद द्यायचा आहे तू त्या भावा पण इथं लडकी बघायला भेटत मुंबईमध्ये आपला असं बऱ्याच वेळेला झाले का कधी आधी दस निर्ग सरांचा सज्ज होता ना त्यावेळी पण आपण विरोधात पण गटाला होते आणि पहिल्यात पण होते काय सांगणार कारण का आज कुठेतरी सरांची पण कमी भासते आपल्याला मैदानामध्ये सरांची ह्या मैदाना आले की होते कारण ह्याच मैदानावर सरले उत्सुक मध्ये आले होते पहिल्यांदाच ह्याच पाठी आले होते सर मुंबईमध्ये ते पण आता बाकासुरची गाडी मानले की सरांना पण एक आनंद वेगळा होता ह्याच मैदानावर मी सकाळीच मित्रांना बोलतो ह्याच का सरांची असते वाचते नक्की जेव्हा मागच्या वर्षी सर आ, सर आले होते तेव्हा आम्ही त्यांच्या गाडीत बसून पुढे गेलो होतो खास मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांनी खूप भारी आमचे सोय केले होती आणि त्यांचे आज या वर्षी मागच्या वर्षीच मैदान भराला कुठेतरी कमी जाणवते मुलशेट त्यांना काय बोलाल आज तुम्ही आज म्हणजे तुम्ही जी मेहनत करत होती आणि तुम्ही कधीही बोलता आम्ही किती तीनशे चारशे किलोमीटर येऊन मुंबईला काहीतरी जिंकण्यासाठी गुलाल घेण्यासाठी होतो आणि त्याच्या मेहनत असते आणि पब्लिक पण होती त्याला सावरून आज आपला बकासूर जिंकला काय बोला आनंद वाटतो दादा बबू याच्याबद्दल काय सांगाल कसे गाडी आज गाडी खाल्ली <laughs> चाच्या गाणी निकाला जमा आहे आणि चाच्या बसले आता बाईला चाक त्याच्यामुळं आणि शेटचा विश्वास चांगली गाडी आखली चाच्या बाबू याच्या पुढं मुंबईमध्ये कधी आम्हाला गाडी